तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Suvarna Nivas Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपण नवीन नवीन असे जुगाडाचे व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि आज पण वेगळा विषय काय नाही आपला, तर जुगाडाचाच व्हिडिओ आहे. आणि तुम्ही म्हणता जुगाडाचा काय व्हिडिओ आहे, तर चला दाखवतो तुम्हाला आज की आपला जुगाड आज काय असणार आहे आणि कशाविषयी असणार आहे आणि त्याच्यापासून काय आपण वस्तू तयार करू शकतो. तर मित्रांनो, आपण बऱ्यापैकी आपलं बऱ्याच वेळा असं असतं, आपला जो कल असतो व्हिडिओ बनवण्याचा तो टाकाऊपासून टिकाऊ, म्हणजे टाकाऊ ज्या वस्तू असतात ते टाकून न देता किंवा भंगारात न विकता किंवा त्याची कुठेतरी इकडं तिकडं टाकून देण्यापेक्षा त्याच्यापासून चांगली वस्तू आणि घरात शोभे अशी वस्तू बनवण्याचा आपला कल असतो. तुम्ही तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितले असेल. आणि रसिक मायबापांनी आपल्या यूट्यूब फॅमिलीने आतापर्यंत आपल्याला चांगला सपोर्ट केला आहे आणि तुमच्या सपोर्टमुळेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. त्याच्यामुळं टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तू आपण बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही म्हणता ना आजचा विषय म्हणजे आजची टाकाऊ वस्तू काय आहे आणि त्याच्यापासून टिकाऊ वस्तू काय आहे, तर ते तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला दाखवतो. आता ही भले मोठी वस्तू आहे बघा, आणि भले मोठ्या वस्तूपासून इतकी भारी सुंदर अशी वस्तू होणार आहे. तर तुम्ही म्हणता ही काय, तर तुम्ही वाचू शकता हे काय आहे ती, मी नाही सांगत, पण हा आपल्यासाठी फक्त एक पुष्ट आहे. हे पुष्ट आहे फक्त. आणि हा पुष्टा कशाचा असतो आपल्या, आपण कधी कूलर घेतो, कधी आपण घरात वॉशिंग मशीन आणतो किंवा फ्रीज आणतो, TV आणतो, त्याचे जे पुष्ट असतात तो पुष्ट आहे बघा हा. आणि तुम्ही म्हणता ह्या पुष्टाचं काय करायचं, तर आपण बरेच जण काय करतो, हे पुष्टा ह्याचा उपयोग काहीच होत नाही. एक तर थंडीमध्ये शेकोटी करायला करतो किंवा कुठेतरी आडगळीत टाकून देतो किंवा उकांड्यावर नेऊन टाकून देतो, बरोबर आहे का नाही? तर ह्याच पुष्ट्यापासून आपण टाकाऊपासून टिकाऊ असं काय बनवणार आहे ते बघू आपण. तर त्यासाठी साहित्य घेतलं आहे आपण. हा पुष्टा तर पहिल्यांदा आपल्याला लागतोच, हे बघू शकता तुम्ही. आणि दुसरी वस्तू आहे बघा ही आपली बिसलरीची बाटली. बिसलरीची असू शकते, ॲक्वाफिनाची असू शकते, पाण्याच्या बाटल्या आपण काय असतं आपल्या घरात तर किती बी असतात. आणि आपण कधी गावाला जर गेलो तर बिसलरीची पाण्याची बॉटल आपण घेतो 100%, कोणी नाही कोणी तर 100% घेतच असतात. आणि आपण ते घरी आणतो बाटली आणि त्याच्यानंतर त्या बाटली काय करतो आपण, फेकून देतो, बरोबर आहे का? त्याची व्यवस्थित विल्हेवाट पण लावत नाही आपण. आणि मग ह्या टाकाऊ वस्तू ज्या आहेत, हा सुद्धा टाकाऊ वस्तूपासून आपण टिकाऊ वस्तू करणार आहेत. त्यासाठीच आपल्याला ह्या जुगाडासाठीच आपल्याला ही बॉटल पण उपयोग आपण तिचे उपयोग करून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. अजून आपण साहित्य दाखवू त्यासाठी काय काय घेतले. तर हा पण त्याच्यासाठी हे पण घेतला आहे. त्या दिवशीच आपण डब्याचा व्हिडिओ बनवला होता, त्यासाठी रॅपर पेपर घेतलेला होता आपण ह्याचा, जे पुस्तकांना वह्यांना कवर लावतो आपण, गोटीव कागद पेपर.
बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपण घेतली एक कैची छोटीशी, एक आपलं दाढी करायचं ब्लेड पान, एक पेन घेतला आहे आणि एक पट्टी घेतली आणि हा पुष्टा कापण्यासाठी चाकू पण घेतला आहे आपण. तर चला करू आपण व्हिडिओला सुरुवात. तर आपल्याला हा जो भाग आहे वेस्टेज आहे, तो वेस्टेज भाग आपल्याला सध्या कापून घ्यायचा आहे. ह्याचा सध्या आपल्याला काय उपयोग नाही. या चाकूच्या साह्याने आपण आपला जो घरातला चाकू आहे याचा कशाचा कांदा ही कापायचा, टमाटा कापायचा, त्या चाकूने आपण हा वेस्टेज भाग कापून घेतोय, कारण हे काय आपल्याला लागणार नाही, त्याच्यामुळे हा घेऊ आपण कापून. तर झाला मित्रांनो आपला हा वेस्टेजचा पुष्टा साईडला आणि हा राहिला आपल्या जेवढा कामाचा होता तेवढा. आता ह्याच्यात पण आपल्याला कापून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आता आपण काय करायचं आहे, हा टाकूया असा अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपण घोटीव पेपर आणलेला आहे हे बघू शकता तुम्ही. तर हा घोटीव पेपर आपण अशा पद्धतीने मांडून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा पेननी आपल्याला हे असं आखून घ्यायचं आहे बघा. त्याच्यासाठी आपण थोडीशी पट्टीचा उपयोग करू, कारण पेपर व्यवस्थित कट होणार नाही, त्याच्यामुळे आपण एका रेषेमध्ये साठी आपल्याला पट्टीचा उपयोग करून घेऊ. पट्टीने आपण हा रेषा आखून घेऊ व्यवस्थित पेपरवरती ठेवून. त्याच्यामुळं पेपर आपल्याला हा जो खालचा पुष्ट आहे ते व्यवस्थित पद्धतीने कट करता येईल आपल्याला. तर हा घेतला आपण असा आखून आणि इकडे हे शेवटचं माप आहेच आपलं पहिलं ठरलेलं म्हणजेच इथं पहिलीच घडी आहे, त्या घडीवरच आपण कापणार आहे. हे थोडंसं आणखीन आपल्याला थोडंसं पुढे घ्यायचं आहे हे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर आपल्याला जसा आडवा आपण घेतला आहे पेपर तसाच आपल्याला हा उभा पण घ्यायचा आहे कापून. तर हा आपण घेऊ पट्टीने उभ्या पण रेषा आखून. तर हे झालं आहे आपलं आता माप घेऊन. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्यो पण भाग आता कापून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण उपयोग करू ह्या ब्लेड पानचं. तर त्यासाठी आपण बघा हे आता ब्लेड पाननी अशा पद्धतीने आपण घेऊया कापून. जो आपला घोटीव पेपर आहे त्या घोटीव पेपराच्या आकाराने आपण पेननी घेतलेत रेषा आणि त्याच्यानंतर हा एक घेतोय आपण पुष्टा कापून आता तसाच आकाराचा.
तर शेवटपर्यंत आपण ब्लेड पानने पण आपण घेतला आकार आता हे करून. तर ह्या साईडने पण आपण आता हे अशाच पद्धतीने पहिला आकार आहे त्या आकाराच्या मापावर आपण पेपर घेतला होता गोटीव, ते ब्लेड पानने घेऊया आपण असं कापून. हे अशा पद्धतीने. आणि हा जो आकार आहे आपल्याला हा आकार घ्यायचा आता काढून. तर एका एक हातरून आपण हे दोन भाग आहेत, तर हे दोन भागात आपल्याला दोन भाग व्यवस्थित करून घ्यायचा. एक जे भाग आहे आता हे, तर हे दोन भागाचा आपल्याला एकच भाग करून घ्यायचा आहे. त्यासाठी पहिला जो आकार होता आपण पेनने आखलेला तो घ्यायचा आपल्याला कट करून. तर तुम्ही म्हणता मित्रांनो हे दोन भाग कसं काय आलं कुठून, तर आपण हातारतानीच हे डबल टाकलेला होता आणि कापताना आपल्याला लवकर मोठा व्हिडिओ होऊ नये म्हणून आपण डबल टाकलेला. आता हे सिंगल करून घ्यायचं आपल्याला पीस. तर ह्याचे झाले बघा दोन भाग. हा साईडचा पेपर आपल्याला घ्यायचा आहे काढून आता. हा सिंगल पीस आणि हा सिंगल पीस. तर आपल्याला काय करायचं, हे दोन्ही पीस सेम करायचे आहेत. ह्या पीसचा आता थोडासा भाग असा आपला साईडला राहिला आहे. ते साईडला राहिलं तरी काय हरकत नाही, पण आपल्याला दिसताना बनवलेली वस्तू व्यवस्थित दिसावी, त्याच्यामुळं आपण हा साईडचा राहिलेला भाग घेतोय कापून. तर हा राहिलेला आपण वेस्टेज भाग पण काढला आहे आणि हे दोन्ही सेम पीस झालेत बघा. तर अशाच पद्धतीचे आपल्याला अजून दोन पीस पाहिजेत. तर आपल्यापाशी पुष्टा उपलब्ध आहे आणखीन, हे बघू शकता. आणि त्याच्यावरती आपण रॅपर पेपरचाच म्हणजेच गोटी पेपरचा माप घेतलेलंच होतं आपण, हे बघू शकता तुम्ही. आणि ते अशा पद्धतीने आपण लावून बघायचं आहे की तेवढ्या मापात झालं आहे का. तर हे बघू शकता तुम्ही, तेवढ्या ह्या पुष्ट्याच्या मापात हे झालेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही.
तर असंच आपण पहिल्यांदा हे 4 पीस तयार करून घेऊ. आता हे 2 पीस आहेत, त्यातला एक पीस आपण साईडला ठेवू आणि दुसरा जो आपला पीस आहे त्यानंतर आपण असं माप घेण्यासाठी इकडे ठेवून घेऊ आपण. आणि पेनने परत आता आपण काय करू, आखून घेऊ अशा पद्धतीने की जेणेकरून आपल्याला पेपर असा कापता येईल परत. तर व्यवस्थित माप घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. हे झालं आपलं माप घेऊन आणि त्याच्यानंतर आपल्याला आता करायचं हे कापायला सुरुवात. तर आपण त्याच्यासाठी लावू पट्टी. तर चला आता आपण करूया कापायला इथून सुरुवात. कापताना काळजी घ्यायची, आपला हात नाही कापला पाहिजे असा, नाही तर वस्तू बनवून त्याचा काय उपयोग होणार नाही, आनंद भेटणार नाही त्या वस्तूचा आपला हात कापला तर. त्याच्यामुळे काळजीने काम करायचं आहे आपल्याला, स्वतःची काळजी लई महत्त्वाची आहे. तर झालेत बघा मित्रांनो आपले हे 4 पीस कापून सामान ह्याचे बघू शकता तुम्ही, हे सामान 4 पीस झालेत. तर चला आता पुढची प्रोसिजर काय आहे ते तुम्हाला सांगतो. तर त्यासाठी आता आपण काय करायचं आहे, हा जो आपण आता गोटीव पेपर आणलेला आहे तो हा गोटीव पेपर आपल्याला घ्यायचा आहे आता चिटकून ह्याच्यावरती असा अशा पद्धतीने चारही पीसला. तर आता आपण करूया ह्याच्यावरती ह्या गोटीव पेपर चिटकवायला सुरुवात. तर आपण हा कानाकोपऱ्यानेच घ्यायचा आहे सगळ्यात पहिल्यांदा, म्हणजे जे कोपरा आहेत ते व्यवस्थित चिटकलं तरच ते कागद व्यवस्थित राहतो आपला. त्याच्यानंतर आधीमध्ये लावल्यावर चालतंय, पण पहिल्यांदा तर आपल्याला हा जो कोण्याचा भाग आहे हाताने काही चिटकवू नका. हाताने चिटकावलं तरी काय नाही हरकत, कारण हा फेविक्विक नाही आपला, साधा गम आहे आपला फेविकॉलचा, त्याच्यामुळं हाताने जरी हे केलं तरी काय हरकत नाही, पण आपल्या हाताची काळजी घ्यावी म्हणून सहसा बाटलीनेच हे आपण लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा घोटीव पेपर अगदी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, कारण कुठं घडी नाही पडली पाहिजेत, अशा पद्धतीने लावून घ्यायचा. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हळूहळू हळू आपण हा लावून घ्यायचा आहे आपल्याला.
पुष्ट्यावरती आपला हा रॅपर म्हणजेच आपला घोटी पेपर चिटकून झालेला आहे आणि आपल्याला हाताला लागू नाही. हा जो आपला फेविकॉल म्हणून आपण फडक्याने घेतला आहे पुसून. आणि आता बघू शकता तुम्ही हा आपला पुष्ट्याचा कसा तयार झाला आहे बघा. घोटी पेपर चिटकवल्यामुळं एक नंबर दिसायला लागला आहे का नाही. त्या दिवशी आपण डब्याचा व्हिडिओ बनवला होता, त्यात तर तुम्ही बघितला असेल तशा पद्धतीने. आणि आपण असं घेतलं आहे की ह्याच्यावरती गोटी पेपर असा घेतला की त्याच्यावरती हे आहे बघा, काय म्हणतात त्याला, आपल्या पंत्या आहेत, त्याच्यामुळं तो अधिकच आकर्षक दिसायला लागला आहे बघा. हे आपला पुष्टा बघताय तुम्ही, हे बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला आता हे चारे पण पुष्ट आपल्याला घ्यायचेत आता चिटकवून. तर त्यासाठी पहिल्यांदा तर आपण घेऊया आता ह्याच्यावरती लावून आपला फेविकॉल मगाच्यासारखाच अशा पद्धतीनं, मगाशी ज्या पद्धतीने आपण चिटकवला आहे त्याच पद्धतीने आता आपण लावून घ्यायचा आहे. आणि मध्ये आपण हे कसा पण टाकू शकतो, हे बघू शकता. फक्त जे आपले कोपरं जे आहेत ते कोपरं काळजीपूर्वक आपल्याला चिटकावायचे आहेत, कारण पहिल्यांदा उचकटवतो ते कोपराच उचकटतो, त्याच्यामुळं आपल्याला कोपऱ्यालाच व्यवस्थित लावून घ्यायचं आहे बघा हा. तर काळजीपूर्वक परत एकदा आपल्याला ह्या कोपरा आणि हा कोपरा व्यवस्थित काळजीने पहिल्यांदा दोन कोपरे चिटकून घ्यायचे, त्याच्यानंतर हा पेपर आपोआप चारी कोपऱ्यांना व्यवस्थित पद्धतीने बसतो बघा. बघता ना तुम्ही किती सोपं आहे, यात काय सुद्धा अवघड नाही, एकदम सोपं काम आहे. तर झाले बघा हे आपले चारे पण आता हे पुष्टे चिटकून 3 आणि हे 4, हे चारही पुष्टे आता आपले झाले चिटकून. तर चला आता पुढची प्रोसिजर आपली काय आहे ते बघूया. हे बघू शकता तुम्ही चारही पुष्टे आपले व्यवस्थितपणे असे चिटकून झालेत. तर पुढच्या व्हिडिओला करू सुरुवात आपण. आता ही पहिले टाकावपासून आपण थोडंसं आता ही टिकाव केलं आहे, आता ह्या टाकावपासून काय टिकाव करायचं आहे ते बघू आपण. चला तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी बॉटल आहे ह्या जी बॉटलचं टोपण घ्यायचं आहे काढून आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडं थोडासा भाग सोडायचा आहे, इकडं थोडा भाग सोडायचा आहे आणि हा टोपणाचा आपल्याला इथं करून घ्यायचा आहे बघा गोल.
हे अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. इकडे एक, त्याच्यानंतर इकडं पण भाग सोडायचा, इकडं सोडायचा आणि इथं पण आपल्याला हा टोपणाचा गोल इथं एक करून घ्यायचा, इथं एक गोल, इथं एक गोल झाला. तशाच पद्धतीने आपल्याला इकडं भाग सोडायचा, इकडं भाग सोडायचा आणि ह्या टोपणाला करून घ्यायचा आपल्याला गोल. असंच ह्या पण साईडला बघू शकता तुम्ही, म्हणजे चारही साईडला आपण आता हे गोल करून घेतलेत आणि ह्याला करायचं आहे आपल्याला आता होल. तर चला आपण ह्याला होल करून घेऊ. हे चाकूने आपण ह्याला आता होल करून घ्यायचं आहे बघा. व्यवस्थित काळजीपूर्वक काम करायचं आहे आपल्याला. ह्याला आपण ब्लेड पण वापरू शकतो किंवा हे कैची पण वापरू शकतो. तर आपण घेऊ आधी ब्लेड. जरा काम थोडंसं किचकट आहे होल करायचं, म्हणून आपण जरा जपून काम करतो याला. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, चारही ठिकाणी आपण करून घेतलेत होल. इथे एक, इथे एक आणि इथे एक आणि इथे एक, असे चार पद्धतीने. तर चला आता पुढचं काय करायचं आपल्याला, तर अशाच पद्धतीने आपल्याला बॉटल घ्यायची आणि ती आपल्याला बॉटल कशी ठेवायची, ही अशी अशा पद्धतीने ठेवायची. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला ही बॉटल आणि वरती तोंड घेऊन परत आपल्याला काय करायचं आहे, बॉटलला हे लावून घ्यायचं आहे टोपण. तर अशाच पद्धतीने आपल्याला चारही बॉटल आपल्याला लावून घ्यायच्यात अशाच पद्धतीने. हे बघू शकता तुम्ही. बघू शकता हे अशा पद्धतीने हे टोपण लावून घेतलेत आपण चारही पण ह्याला बॉटलला. आणि त्याच्यानंतर आपण ठेवूया ही बॉटल या अशा पद्धतीने ठेवायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही, या अशा पद्धतीने चार बॉटल लावून घ्यायच्यात. तर बऱ्यापैकी तुम्हाला लुक समजून आला असेल हे काय बनवतोय आपण ते, आणखीन पण समजलं नसेल तर त्यासाठी आपण पुढची प्रोसिजर दाखवूया. तर आपण काय करू, हा जो पेपर आहे बाटल्याच्या कंपनीचा, बिसलरी वगैरे काय लिहिलेला असेल ते, तर तो घ्यायचा आपल्याला काढून सगळा पेपरचा.
हे अशा पद्धतीने काढून बाटल्या पूर्णपणे अशा रिकाम्या करून मोकळ्या बाटल्या व्यवस्थित दिसतात. ह्याला तुम्ही बाटल्यांना पण रॅपर लावू शकता किंवा कलर करू शकता तुमच्या ह्याने. व्हिडिओ मोठा होईल म्हणून आपण त्याला कलर करत नाही. तर त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे हा दुसरा आपण हा बनवलेला रॅपर म्हणजेच हा पुष्टा. तर ह्या अशा पद्धतीने दुसरा आपण पुष्टा मांडला याच्यावरती. तर आता हे काय असा व्यवस्थित राहणार नाही म्हणून आपण ह्याला आता परत एकदा आपण फेविकॉल लावून चिटकून घेऊ ह्याला, म्हणजे ते व्यवस्थित राहील. तर चला आता बाटलीला लावून घेऊ आपण गम, म्हणजेच आपला हे फेविकॉलचा कॅमेलिनचा फेविकॉल. तर हा असा लावू आपण बाटल्यांच्या कडेने. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे बाटले आहेत त्याच्यानंतर आपण जे दुसरा घोटीव पेपर तयार केला होता पुष्ट्याचा तो असा बाटल्यांवरती मांडायचा आहे आणि बाटलीच्या सेंटर म्हणजे बाटलीचं जे बुड आहे त्याच्या पाठीमागं आपल्याला असं पेनने बरोबर बाटलीचा अंदाज बघून आपल्याला अशा ह्या खुणा करून घ्यायच्यात आणि तिथं आपल्याला करायचं होल बघा. त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित अंदाजाने आपल्याला इथं खुणा करून घ्यायच्यात. तर झालं आपलं हो हे करून खुणा करून झाल्यात. त्याच्यानंतर आपण ह्याला करून घेऊ. ह्याला जसे होल केलं त्याच पद्धतीने आपण आता आणखीन ह्याला पण होल करून घेऊ. तर त्यासाठी आपण मगाशी पण ह्या बाटलीच्या टोपणाचा उपयोग केला होता. ह्याला पण सेंटरमध्ये ठेवायचं आणि त्याच्यानंतर असं पेनने घ्यायचं आपल्याला आखून, जेणेकरून आपल्याला असा होल करता येईल. हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला मगाशी जी पद्धत दाखवली त्याच पद्धतीने आपल्याला असं गोल होल करण्यासाठी मार्करने मार्क करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण कैचीच्या साहाय्याने करून घ्यायचे आपल्याला आता हे होल तयार करून घ्यायचे त्याला. तर आता दुसऱ्या ह्याला पण आपण काय करतोय, हे अशा पद्धतीने बघा बाटल्या लावून घेतल्या दुसऱ्या ह्याला पण बघू शकता तुम्ही. आणि हे आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या बाटल्यांवरती मांडून घ्यायचं आहे आणि ह्या बाटल्यांना खालच्या बाटल्यांना आपण होल केल्यात आणि त्या होलमध्ये व्यवस्थितपणे हे दुसरी बॉटल आपल्याला मांडून घ्यायची या अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आता हे बऱ्यापैकी तर तुमच्या लक्षात आलं असेल आता हे काय आहे ते. आणखीन जर लक्षात नसेल आलं तर आता आपण काय करायचं, आता हे बाटले जे आहेत हे बाटल्याच्या बुडांना आपण परत एकदा घ्यायचं ह्याला फेविक्विक लावून. आता ह्याला फेविक्विक जरा जास्त आपल्याला वापरायचं आहे बघा, चारही भागांवरती फेविक्विक घ्यायचे लावून.
फेविक्विकचा इथं जरा आपण जास्त वापर करतोय, कारण ह्याच्यावरती पण असाच एक पुष्टा येणार आहे, त्याच्यामुळं फेविक्विकला इथं आपण तुम्ही कमी पडू नका फेविक्विक चिटकवायला, कारण टिकाव आणि मजबूत राहिलं पाहिजे. फेविक्विकचा कमी वापर करताना परत ते टिकाव राहणार नाही. आणि तुम्ही म्हणता दादा आमचा लगेच हे तुम्हाला तुम्ही बनवलेली वस्तू आमची लगेच मोडली, असं नको व्हायला. आणि त्याच्यानंतर आता आपण 1, 2 आणि ही तिसरा पुष्टा आपण ह्याच्यावरती आता व्यवस्थितपणे बॅलन्स धरून हा व्यवस्थितपणे असा चिटकून घ्यायचा आहे बघा हे. तर हे फेविक्विकमुळं व्यवस्थित असं चिटकून झालं आहे बघा फेविक्विकमुळं, बघू शकता तुम्ही. तर हे बघा आता हे मजबूतीने व्यवस्थित आपलं चिटकलं आहे. आणि तुम्हाला एकदा बघा तुम्हाला मजबूती दाखवतो, व्यवस्थितपणे हा उचलला पण जातोय, बघू शकता तुम्ही या बाटल्यांमुळं. तर हे टाकावपासून टिकाव केलं आहे बघा आपण पुष्ट्याचा आणि बाटल्यांचा वापर करून. तर हा आपला काय तयार झाला आहे, टिपॉय झाला आहे किंवा टेबल तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा कशा पद्धतीने आपला आता हे टिपॉय झाला आहे बघा तयार, बघू शकता तुम्ही कसा मस्त दिसायला पण. आपण हे पंत्याचे आपण रॅपर लावला आहे, म्हणजेच आपला घोटीव पेपर पंत्यांचा लावला आहे, त्याच्यामुळं तो आणखीनच उठून दिसायला लागला आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यावरती तुम्ही आता आपण 2 मजली तयार केला आहे, हा खालचा एक कप्पा, मधला एक कप्पा आणि वरचा एक कप्पा. तर तुम्ही असे कितीही मजले करू शकता. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, हा आपला टिपॉय तयार झाला आहे. त्याच्यावरती आपण शोच्या वस्तू पण ठेवू शकतो. हे बघू शकता तुम्ही, ही बाहुली ठेवली आपण, त्याच्यानंतर ही बाहुली ठेवू शकतो आपण, म्हणजे मांडताना त्याच्या व्यवस्थित आपण मांडू शकतो. हे बघू शकता आता या बाहुलीला व्यवस्थित बसत नाही, पण ही बाहुली अशा पद्धतीने मांडू शकतो. किंवा जे आपले लहान मुलांची जे आपल्या वह्या पुस्तकं आहेत ते आपण ठेवू शकतो याच्यामध्ये. ते बघू शकता तुम्ही, वह्या पुस्तकं ठेवू शकतो, या अशा शोच्या वस्तू ठेवू शकतो. आणि दुसरं म्हणजे आपण खुर्ची आणि हा टेबल ह्याच्यावरती चहा पिऊन झाल्यानंतर किंवा टिपॉय आपला तयार झाला आहे, त्याच्यामुळं चहा पिण्यासाठी सुद्धा आपण पाहुणे रावळे आल्याच्यानंतर आपण त्याचा उपयोग करू शकतो.
बरोबर आहे का मित्रांनो? बघू शकता तुम्ही किती आपला असा टिपॉय असा मजबूत तयार झाला आहे, म्हणजे टेबल पण तयार झाला आहे. आपण त्याच्यावरती चहा पिऊ शकतो, परत लहान मुलं अभ्यासाला सुद्धा वापरू शकतात, त्यांची पुस्तकं वह्या पण ठेवू शकतात आणि आपल्या पाहुण्या रावळ्या आल्याच्यानंतर पण त्याचा उपयोग होऊ शकतोय. आणि हा थोडासा हलतोय, पण ह्याच्या मजबूतीसाठी आता आपण ह्या बॉटल फक्त मोकळ्या लावल्यात, तर ह्याच्यामध्ये आपण वाळू किंवा आपली जी डस असते ही भरून आपण बाटल्या मजबूत करू शकतो किंवा ह्याच्यामध्ये सिमेंटचं पाणी करून वतू शकतो आणि ह्या बाटल्या मजबूत होऊ शकतात. त्याच्यामुळे तो टेबल हलणार नाही, काय नाही, सध्या तरी त्याला काहीच होऊ शकत नाही आणि कितीतरी भारी असा हा टेबल झाला आहे. तर मित्रांनो, आपण बाटल्या वाळू किंवा डस भरून दाखवू शकलो असतो, पण व्हिडिओ खूप मोठा होत होता. आणि दुसरं म्हणजे आता हे सगळं बाकीचं व्यवस्थित टेबल दिसतोय, पण बाटल्यामुळे आपला थोडासा शो गेला आहे. तर बाटल्या आपण आपला जो ऑइल पेंट असतो तो ऑइल पेंट आपल्या बाजारात कुठंही उपलब्ध होऊ शकतो. तो ऑइल पेंट आणून आपण बाटल्या कलर करू शकतो. जो रॅपर पेपर वापरला त्या रॅपर पेपरचा तुम्ही कलर वापरू शकता किंवा दुसरा वापरू शकता तुम्ही, आणि आणखीन पण टेबलची शोभा वाढणार आहे त्याच्यामुळे तुम्ही कलर केल्यामुळं. तर मित्रांनो, आपण टाकाऊपासून टिकाऊ म्हणजेच ज्या फ्रीजचा कूलरचा पुष्टा असतो हे तुम्हाला दाखवतो. कोणी व्हिडिओ शेवटी बघायला आला असेल तर हा पुष्टा होता आपला, कशाचा, कूलरचा पुष्टा होता. त्या कूलरच्या पुष्ट्यापासून आपण हा टेबल तयार केला आहे आणि त्याला फक्त आपण काय वापरलं आहे, फक्त हा घोटीव पेपर वापरला आहे आणि टाकाऊच बाटल्या ज्या आपण पाणी वगैरे पिऊन ज्या बाटल्या असतात आपल्या कशाच्या बिसलरीच्या, त्याच्यापासून आपण हा टेबल तयार केला आहे. तर आपण जर हा जुगाड जे केला आहे तर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Suvarna Nivas Vlog आपला हा यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती जाऊन आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण बेल आयकॉन दाबल्याच्या नंतर आपलं जे व्हिडिओ नवीन नवीन असे जुगाडाचे ह्याचे महत्त्वपूर्ण माहितीचे किंवा टाकाऊपासून टिकाऊचे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतील. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, त्या दिवशी आपण हा डबा केक कापण्यासाठी किंवा श्राव्याला बसण्यासाठी हा डब्याचा आपण गिफ्ट दिलता. तसाच गिफ्ट आता आणखीन पण आपण मुलींसाठी दिला आहे बघा. तर कुठला गिफ्ट दिलाय तुम्ही बघू शकता की ह्याच्यावरती आता तुम्ही काय काय करू शकता इथं.
जेवण करू शकतोय, पाणी ठेवू शकतोय, चहा पिऊ शकतोय,
हां, पाण्याची बॉटल तर ठेवल्यातच तुम्ही, पाणी पण ठेवू शकता आणि
अभ्यासासाठी पण ठेवू शकतोय.
आता अभ्यासाच्या तुम्ही वह्या आणि पुस्तकं पण ठेवल्यात, पाटी ठेवल्यात, आहे का नाही श्रावू? आणि चहा पण पिऊ शकता तुम्ही ह्याच्यावरती, म्हणजे इथं चहा ठेवून अभ्यास करू शकता, चहा पिऊ शकता आणि दोन खुर्च्या मांडून तुम्ही जेवण पण करू शकता. आता तुम्ही बघू शकता इथं सौम्या बसली आणि तिचं दप्तर पण इथं ठेवलेलं आहे आपण. तसंच श्राव्याची खुर्ची आहे आपली.
आता ही श्रावला आपण त्या दिवशी बसायला डबा, तेलाच्या डब्यापासून बसायला आपण हा जुगाड केलता. कशाचा? खुर्चीचा म्हणजे टेबलचा केलता. तशीच तिची दिदी जशी खुर्चीवर बसली तशीच तिला टेबल बनवलेला आहे आपण. तशाच पद्धतीने ही श्राव पण टेबल ह्याच्यावरती बनवलेल्या त्या स्टूलवरती बसू शकते आणि इथं जेवण करू शकते, चहा पिऊ शकते किंवा तुमचं जे दप्तर ठेवलेलं आहे इथं हे श्रावचं बघू शकता तुम्ही, इथं पाटी ठेवू शकते आणि श्राव इथं अभ्यास पण करू शकते, आहे का नाही? तर मित्रांनो आवडलं का म्हणून आमचा जुगाड? आमच्या पप्पांनी दिलेलं गिफ्ट आमचं आवडलं का म्हणायचं?
मित्रांनो, आवडलं का आमच्या पप्पाने गिफ्ट दिलेलं?
आवडलं असलं तर लाईक करा, कमेंट करा.
आवडलं असेल तर लाईक सबस्क्राईब केला.
हा, सबस्क्राईब करा. तर बाय बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.